Hi everyone, good morning. So आजचा दिवस ना खूप स्पेशल आहे, त्याच्यामुळे आज थोडं लवकर उठले. सो तुम्ही पाहू शकता हे होते झेंडूचे फुलं आणि हे कशासाठी लागत आहे तर तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये कळणारच आहे. सो उठल्या अगोदर पटकन हातरून वगैरे उचलून घेतलं, कारण लवकर आवरून जायचं होतं आणि कशाला जाणार आहे हे सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे आणि जरी सांगितलं तरी तुम्हाला कळेलच पुढं. सो पटकन मग हातरून वगैरे उचललं, ब्रश वगैरे केलं. तुम्ही पाहू शकता मस्त सुंदर स्वच्छ असे दातं निघले. मग ब्रश झाला, चहा वगैरे घेतला, आंघोळ केली आणि पटकन मग मला ड्रेस घालून रेडी व्हायचं होतं, कारण आज होतं माझ्या भावाच्या भावानी C S C center open केला आहे, तर त्याचं सेलिब्रेशन होतं, म्हणजे तिथं हा सेलिब्रेशनच म्हणा अर्थात. सो पटकन ड्रेस घातला आणि मी कानातले घातले. सो पटकन मी आणि माझा भाऊ दोघंजण आम्ही आवरून निघालो पुढं, कारण तिथं गेल्यानंतर थोडीशी साफसफाई करायची होती आणि थोडं आतमध्ये थोडंफार डेकोरेशन वगैरे करायचं होतं. येत नाही तरी पण जेवढं होईल तेवढं ट्राय तर करणारच होते. सो तुम्ही पाहू शकता एवढं सुंदर बाहेरचा व्ह्यू आहे. आमच्या शेतामध्ये म्हणजे शेताकडे राहायची गोष्ट मज्जा वगैरे वेगळीच असते. आम्ही पोचलो हवे रोडला, तिथून भैया गेला पेट्रोल भरायला आणि मी इथं थांबले होते, कारण त्याचं जे दुकान आहे ते जवळच होतं इथून. आणि तिथं गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता त्याचं दुकानवरती असं नाव आहे रुद्रा मल्टी सर्व्हिसेस आणि झेरॉक्स. त्यांनी दुकान वगैरे ओपन केलं आणि आतमध्ये पण खूप छान असं होतं आणि माझा भाऊ खरंच खूप हॅप्पी होता. मला वाटलं नव्हतं की तो लहान वयामध्ये एवढं सक्सेस करेल, म्हणजे त्याला ऑनलाईनचे एवढे भारी भारी कामं येतील. आणि माझे पप्पा तर एवढे खुश आहेत, कारण माझ्या पप्पांना असं वाटायचं मी हे ऑनलाईनचं काम शिकावं, पण मला त्याच्यात काही इंटरेस्ट नव्हता आणि त्याच्यामुळे मी आज काही शिकलेसुद्धा नाही ऑनलाईनचं. माझ्या पप्पाला सगळ्यात जास्त नाही म्हणून तरी माझ्याबद्दलच खरं खूप वाईट वाटतं. त्यांना असं वाटतं की मी काही शिकत नाही, काही नाही, पण त्यांना कोण सांगेल की मला यूट्यूबमध्ये खरंच खूप इंटरेस्ट आहे, कारण एक यूट्यूबर बनण्यासाठी खूप मेहनत करावी लागते आणि असं खूप जणांना वाटतं की यूट्यूब काय फक्त नावालाच आहे.
ह्याच्यामध्ये काहीच भेटत नाही, पण ज्यावेळेस भेटतं, ज्यावेळेस सक्सेस मिळतं ना, तेव्हा विचारणारे खूप जणं राहतात की कसं केलं, कसं काय केलं. आत्ता मी जेवढी पण मेहनत करत आहे अजून तर मला त्याचं फळ काही भेटलेलं नाही, पण ज्यावेळेस माझी मेहनत अजून चांगली होईल त्यावेळेस तर नक्की मला यूट्यूबमध्ये सक्सेस तर भेटेलच ना. सो त्याच्यानंतर ही जी तुम मी पटकन इथं खुर्च्या वगैरे जमा केल्या, कारण आतमध्ये एवढा राडा झाला होता तर तेवढं सर्व साफ करायचं होतं, झाडून घ्यायचं होतं. मग मस्त ही जी रूम आहे ही झाडून घेतली आणि कचरासुद्धा भरपूर निघाला. आणि त्याच्यानंतरच तुम्ही पाहू शकता हे सगळं साफसफाई केलं. मग बाहेरचं जे अंगण आहे ते सुद्धा झाडायचं होतं आणि मग बाहेरचं अंगणसुद्धा झाडलं. तेवढ्यात आली होती माझी मम्मी. तिने आल्या आल्या इथं हे वट्ट्यावर त्याच्यावरती पाणी मारलं, कारण काढायची होती रांगोळी. आणि आतमध्ये आम्ही असं येडंवाकडं डेकोरेशन केलं होतं, जमत तर नव्हतं तरी पण केलेलं आहे. हे तर मी अशी रांगोळी काढली आणि लगेच मग जे झेंडूचे फुलं उरले होते ते आतमध्ये थोडेफार सजवले आणि साईडनी थोडे थोडे कलर भरले, कारण मला ना रांगोळी कसलीच जमत नाही आणि म्हणजे यायला मला येईल पण नाही का खूप टाईम लागतो, त्याच्यामुळे ना आपली एडीवाकडी काढली, कारण रस्त्याला असल्यामुळे ती तेव्हाच मोडेल आणि कुणी एवढं ध्यानसुद्धा देत नाही रांगोळीकडे. तर आपली साधी आणि सिंपल काढली छान अशी, जी तुम्ही पाहू शकता कशी वाटत आहे रांगोळी. सो त्याच्यानंतर मम्मीने तर हे उंबऱ्यावर रांगोळी काढली होती आणि मग येणार होते ब्राह्मण, कारण आतमध्ये पूजा वगैरे करायची होती. तेवढ्यात आली होती माझी आजी, जी तुम्ही पाहू शकतात. आणि इथं ना माझ्या भावाला ऑनलाईनचे काम तेवढ्यात आलं, त्यांनी पटकन फोटो काढून दिले, म्हणजे उद्घाटन करायच्या आतच त्याला आलं की कामसुद्धा आलं होतं. सो इथं हे ब्राह्मण देव आहेत, जे म्हणजे हे जे ब्राह्मण आहेत त्यांचे वडील आमच्या इथे खूप असे काम वगैरे करत होते, असंच ब्राह्मणचंच. आणि ही माझी आजी जी तुम्ही पाहू शकतात. आणि इथं ते इथं ते भिंतीवर स्वस्तिक काढत होते, कारण इथं पूजा करायची होती मशीनची, देवाची, जे तुम्हाला इथं दिसत आहे, कारण त्याच्यापासूनच आपल्याला पैसे भेटणार आहेत. म्हणजे माझ्या भावाला ऑनलाईनचं सगळं काम येतं तर हे त्याचंच आहे. सो इथं पूजा पाठ वगैरे मस्त सगळं चांगलं चालू होतं. आणि पण मा झालं असं माझे पप्पा एवढे खुश आहेत, कारण आजपर्यंत त्या एवढे कधीच खुश नव्हते. आणि माझ्या पप्पाला खुशी खुशीमध्ये जेवणसुद्धा जात नाही. पप्पा दोन तीन दिवस झालं पोटभरसुद्धा खात नाहीत, कारण माझा भाऊ आता स्वतः आता कमवणार आहे आणि त्याच्यामुळे माझे पप्पा खरंच खूप हॅप्पी आहेत आणि मी पण खरं खूप खुश आहे. माझा भाऊ लहान वयामध्येच एवढं सगळं करत आहे आणि मी आज एवढी एकवीस बावीस वर्षाची होऊन मी काहीच केलेलं नाही. मला असं खूप काही शिकवण्यात आलं होतं, जसं टायपिंग वगैरे, पण मला कशातच इंटरेस्ट नाही राहिला, फक्त आणि फक्त यूट्यूबमध्येच. कारण मला असं वाटतं यूट्यूबमध्ये काही ना काहीतरी आपण जर फेमस झालो, एखादी व्हिडिओ जर व्हायरल झाली, नक्की सक्सेस तर येईलच ना. सो इथं मग पूजा वगैरे सगळी चालू केली होती.
कारण पूजा करण्यासाठी जो हक्क असतो तो म्हणजे ब्राह्मणांना बोलावंच लागतं, ती घरीच्या घरी जमत नसते करून. सो मग इथं रिबीन वगैरे लावून आता हे जे हा जो भैया तुम्हाला दिसत आहे तर माझ्या भावाला त्यांनी शिकवलेला आहे, तर त्याच्या हाताने रिबीन कट होणार होती, कारण माझ्या भावाचा गुरु तोच आहे. सो पाहू शकता खूप सारे लोक वगैरे आले होते. माझ्या पप्पांचे सगळे मित्रच होते, म्हणजे त्यांचे मित्र कंपनी वगैरे मग आले. आणि मग इथं हा जो भैया आहे ह्याच्या हाताने रिबीन वगैरे कट केलं, नारळ वगैरे फोडलं, कारण ह्याच भैयाने त्याला शिकवलं होतं. आणि माझा भाऊ फक्त त्याच्या हाताखाली एक वर्ष राहिला आणि दुसऱ्या वर्षी लगेच त्यांनी दुकान ओपन केली, म्हणजे सी एस सी सेंटर. कारण त्याचं म्हणणं असं होतं की त्याला दोन तीन वर्षांनी ओपन करायची होती, पण त्यांनी दुसऱ्याच वर्षी केली. पहिल्या वर्षी शिकण्यात गेला आणि जे दुसरं वर्ष आहे त्यांनी तेव्हाच C S C centre open केलं, जे तुम्ही पाहू शकता. मस्त छान असं सी एस सी सेंटर आहे, रस्त्याला आहे. आणि त्याला सगळे ऑनलाईनचे काम येतात, सगळं जे नाही ते म्हणा, खरंच खूप हुशार आहे. त्याच्यानंतर आम्हाला लागली होती खूप भूक, कारण इथं वा म्हणजे इथेच आणले होते समोसे वाटायला, इथं बरेच लोक खाऊन वगैरे गेले होते. मग त्याच्यानंतर आम्ही पण इथं मस्त समोसे खाल्ले, खरंच खूप छान समोसे होते. मग मी तिथलाच हा जो गुच्छा आहे माझ्या भावाला दिला होता, त्याच्या मित्रांनी तोच घेतला, त्याच्यासोबत थोडेसे व्हिडिओ काढले. आणि तुम्ही पाहू शकता हा जो तुम्हाला दादा दिसत आहे, हा नाही म्हणजे हा इथं तो बॉटल वगैरे बॉटलमध्ये हे करीत होता, तर तो खरंच खूप चांगला आहे. सो त्याच्यानंतर आम्ही रिक्षामध्ये बसलो, रिक्षा पण खूप उशिरा निघाला होता आणि बसून बसून एवढा कंटाळा होता. ह्या जे काकू दिसत आहेत त्या कशा बघत आहेत कॅमेऱ्याने, तुम्हाला तर दिसतच असेल. सो त्याच्यानंतर आम्हाला घराकडे येण्याची खूप गरज होती, कारण आमची घरी शेळी आहे, तर तिच्यासाठी ना आम्हाला खूप धाक लागला होता. मग आम्ही घरी यायला निघालो. जर माझ्याकडून काही चुकत असेल तर प्लीज मला माफ करा, कारण एवढा मोठा व्हिडिओ एडिटिंग करायला मागून वाईस द्यायला खरंच खूप टाईम लागतो. आणि आज दिवसभरापासून एवढं ऊन होतं ना, काय करावं काही सुचत नव्हतं. मग बोलत बोलत मी आणि मम्मी आम्ही दोघीजणी आलो घराजवळ. पाहू शकता सुंदर असा व्ह्यू होता. आणि हा जर तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करीत जा. खूप मेहनत करावी लागते व्हिडिओ बनवायला. मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस अगोदर सर्वांनी सांगते व्हिडिओला सबस्क्राईब करत जा, कारण तुमच्या सबस्क्राईबनी लाईकनी आम्हाला थोडंसं मोटिवेशन भेटतं. सो तुम्ही पाहू शकता मस्त छान अशी सरकी आली होती, कारण आता आम्ही घराच्या जवळजवळ आलेलोच होतो. आधी इथं सरकी वगैरे खूप छान आली होती. आधी घरी गेल्या गेल्या मला मी विहिरीमध्ये डोकवून पाहिलं, कारण विहिरीचं पाणी आता वाढतच चाललेलं आहे, ते पण पावसामुळे दिवसेंदिवस पाणी वरती वरती येत आहे. मस्त असं छान निळं निळं स्वच्छ सुंदर पाणी होतं. मग पटकन घरी गेलो होतो आणि ड्रेस वगैरे चेंज केला, कारण मी येता येता आणले होते होलसेलचे का म्हणजे होलसेलमधून आणले होते कानातले, आणि खरंच खूप छान कानातले आहेत. आणि मला कितीमध्ये पडले आहेत ते सुद्धा तुम्ही मला नक्की कमेंट म कमेंटमध्ये सांगा. आणि हा तुम्हाला जर लाडक्या बहिणीचे पैसे येतात का नाही हे सुद्धा मला नक्की कळवा. मला तर येत असतात आणि ते मी पैसे काही असे तसे वेस्ट करीत नाही, तर त्याची मी सेविंग करत आहे. सो तुम्ही पाहू शकता एवढे सुंदर असे कानातले आले होते, जे मी आता तुम्हाला इथं घालून दाखवते.
खरंच खूप सुंदर आहेत, जास्त हेवी पण नाहीत, एकदम असे कानाला झेपतील असेच आहेत. खूप छान आहे ते कानातले, मला तर खूप आवडले. मी एक सोडून दोन दोन जोडं घेतले आहेत आणि एक आपल्या छोट्या कानातल्याचं घेतलं आहे. सगळं आवरून झाल्यानंतर मग आम्ही केलं थोडंसं जेवण, कारण खूप भूक लागली होती. आणि आम्ही बनवलं होतं उपीट. मस्त कांदा टोमॅटो बारीक कट केला, मस्त उपीट बनवलं, उपीट खाल्लं. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता उपीट वगैरे खाऊन झाल्यानंतर शेतामध्ये गेलो होतो आणि मुगाच्या शेंगा ज्या आहेत त्या तोडायच्या चालू होत्या, त्या तोडल्या आणि वातावरण सारखंच बदलत होतं, खूप आभाळ पण आलेलं होतं. सगळं शेंगा वगैरे तोडून झाल्यानंतर घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर निघाला होता साप आमच्या घरामध्ये. मोठा नव्हता तर सापाचं पिल्लू होतं आणि हे सारखं निघतच असतं दहा नाही तर पंधरा दिवसाला. सो तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशा नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, take care. आणि काही चुकत असेल तर प्लीज मला माफ करा, कारण खूप मेहनत करावी लागते व्हिडिओ बनवण्यासाठी.